कान्हदेश वारकरी सेवा मंडळाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त महाराष्ट्रातील विविध ठिकाणच्या एकोणावीस संतांना कान्हदेश वारकरी रत्न व कान्हदेश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. पुरस्कार धुळेचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या हस्ते वितरण करण्यात आला आहे. यात आनंदगड जालन्याचे हरिभक्त पारायण डॉक्टर भगवान महाराज यांना कान्हदेश वारकरी रत्न पुरस्कार, तर हरिभक्त पारायण यशवंत महाराज कमळगावकर यां कमळगावकर यांना कान्हदेश वारकरी भूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. या संतांव्यतिरिक्त महाराष्ट्रभरातील इतर सतरा संतांना कान्हदेश वारकरी रत्न पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. यावेळी आमदार अनुप अग्रवाल, कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे सुनील वाघ यांच्यासह कान्हदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी व मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि त्याचा अर्थ अहिराणी, त्याचा अहिराणी याच्यातली एक आपल्या भाषातली आहे आणि एक शक्ती आहे, तिला म्हणतात अहिराणी.
रामकृष्ण हरी. आज कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने दोन हजार पंचवीसचा कान्हादेश वारकरी सेवारत्न आणि कान्हादेश वारकरी भूषण पुरस्कार आज या ठिकाणी प्रदान करण्याचा कार्यक्रम संपन्न झाला.
अहिराणी भाषेमध्ये कीर्तन करायला बोलवतो, पुढे कीर्तन नाही करायचं असं. तर पुरस्कारची वाट का वाट पाहतो?
या पुरस्कार वितरण सोहळ्यात महाराष्ट्रातील थोर संत डॉक्टर भगवान महाराज आनंदगड यांना खानदेश वारकरी रत्न आणि हरिभक्तपरायण कीर्तनकार यशवंत महाराज कमळगावकर यांना खानदेश वारकरी भूषण हा पुरस्कार या ठिकाणी रौप्य समितीचे अध्यक्ष आणि या धुळे शहराचे लाडके आमदार हरिभक्तपरायण अनुपभैया अग्रवाल यांच्या आणि संतांच्या उपस्थित आज प्रदान करण्यात आलेला आहे.
हे थोडं फक्त भाऊ, कमीत कमी आपण हयात आहात तोपर्यंत हा पुरस्कार भेटला तर बरं आहे, कारण की आता सध्या काळाचं ओढत आहे, तेव्हा कोण निघून जाईल. पण काही का असेना, बऱ्याच दिवसात का असेना, आमचे पद आदरणीय गुरुवर्य आपल्या माऊली आणि यांना काल माझ्या माझ्याबद्दलचं काय संकल्पना असेल, त्यांनी आपल्या मित्रमंडळ आपल्या ह्या वारकरी सेवा मंडळाला सूचना केली आणि त्यांनी हा पुरस्कार माझ्याकडे दिला.
या सोहळ्यास संपूर्ण कानादेशातून धुळे, जळगाव, नाशिक, नंदुरबार
एक हा जो आपण पुरस्कार सोहळा करतो याच्यामध्ये जाती भेद, राजकारण, उंच नीच, मोठा लहान हा न पाहता आपण सगळे आपल्या या ठिकाणी योग्यता पाहावी.
आणि जळगाव या जिल्ह्यातनं वारकरी मंडळी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहे. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही हा उपक्रम सातत्यानं राबवत असतो. या उपक्रमासोबत खाने कानादेशातील एकशे एक ज्येष्ठ वारकरींना आज वारकरी पुरस्कार, ज्येष्ठ वारकरी पुरस्कार देऊन गौरवण्यात येत आहे.
योग्यता, आचरण, त्याच्या पाठीमागची भूमिका काही असेल नसेल, आपले मंडळी विचार.
स्वागत करतो.
मी जास्त वेळ घेणार नाही, परंतु काही गोष्टी अशा आहेत ज्या मला तुम्हाला सांगायच्या आहेत आणि त्याच्या माध्यमातून पुढचं आपलं जे ध्येय आहे ते आपल्याला गाठायचं आहे. खानदेशाला कान्हादेश का म्हणावं आणि ती सुरुवात वारकरी सेवा संघाने या ठिकाणी केली, त्याबद्दल मी मनापासून त्यांचा आभार व्यक्त करतो. धुळे, जळगाव, नाशिकचा काही भाग आणि नंदुरबार, जेव्हा श्रीकृष्ण युद्धात हरत होते म्हणून त्यांना रणछोड सुद्धा एक नाव पडलं होतं
हॅलो, बोल ना.
आणि ते तापी खोऱ्यात वास्तव्यात त्या ठिकाणी आलेले होते.
बोल ना. हो, दोन पाचशे शूट करतो, लगेच करतो.
आपल्या पूर्ण समाजासह, आहिर समाजासह त्या ठिकाणी ते वास्तव्याला आलेले होते आणि कृष्ण हा त्यांचा राजा आहे म्हणून कान्हा देश हे नाव याला पडलेलं आहे. त्या या कान्हादेशी मायबोली भाषा ही ऐराणी आणि आहिर इथून ही ऐराणी झालेली आहे. असे भरपूर संदर्भ आपल्याला या ठिकाणी सापडतायत. कालांतराने महाभारतच्या आधी रामायण काळात या भूभागचं नाव होतं ऋषी प्रदेश. ऋषी प्रदेश. सत्य देवाचा घंटाही वाजला. जेव्हा सीतामय्याला शोधायला वानर सेना इथं आली तर रामा रामायणमध्ये सुद्धा याचा उल्लेख येतो, तापीचं नाव येतं आणि त्या ठिकाणी याला ऋषी प्रदेश असं म्हटलं गेलेलं आहे. जसं कान्हादेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने या ठिकाणी आम्हाला हा कार्यक्रम आपल्याला मोठ्या प्रमाणावर आयोजित करायचा आहे पंचवीस वर्ष झाल्याच्या निमित्ताने, तर आम्ही आशिष शेलार साहेबांकडे गेलो होतो. त्यांना विनंती केली होती कार्यक्रमाला यायला, तेही येणार होते, परंतु अमित शाह साहेब यांचा दौरा त्या ठिकाणी महाराष्ट्रात निश्चित झाला म्हणून ते या ठिकाणी येऊ शकले नाही. आपले पालकमंत्री आदरणीय जयकुमार भाऊ रावल यांच्या वतीनेही त्यांनी मला खास करून या पंचवीस वर्ष झाल्यानिमित्ताने कान्हादेश वारकरी सेवा मंडळाला फार फार शुभेच्छा द्यायचे आदेश दिलेले आहेत. त्यांच्या वतीनेही मी सर्वांना आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो.
तेही काही आरोग्याच्या कारणांमुळं कुठं बाहेर गेले असल्या कारणाने येऊ शकत नाही, म्हणून तेही आले नाही. परंतु आज संपूर्ण कानादेशमधनं या ठिकाणी एवढ्या एवढ्या मोठ्या प्रमाणावर सर्व वारकरी या ठिकाणी जमले. खरंच संतांची भूमी आहे. या संतांच्या भूमीमध्ये आजचे सर्व संत या शहरात आले, म्हणून माझं शहर हे पावन शहर झालेलं आहे.
प्रतिनिधी रूपक बिरारी, Maza Maharashtra News, धुळे.